बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली. याचा फटका जनावरांना मोठ्या प्रमाणात बसलाय. गोठ्यांमध्ये पाणी शिरल्यानं अनेक जनावरं पाण्यातच होती. मात्र आता पाणी ओसरल्यानंतर जनावरांमध्ये संसर्ग पसरण्याची भीती आहे. लंपीसारखा आजार देखील पुराच्या पाण्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. काही शेतकऱ्यांची जनावरं आजारी देखील पडू लागली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना जनावरांची काळजी घेण्याची प्रचंड गरज आहे. दुसरीकडे शासकीय यंत्रणा देखील शेतकऱ्यांच्या बांधावरती जातीये आणि माणसांप्रमाणेच जनावरांच्या आरोग्याची देखील काळजी घेताना आणि तपासणी करताना पाहायला मिळत आहेत. आणि चिंचोली गावातनं या संदर्भातलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बीड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि साहजिक याचा फटका शेतकऱ्यांना आणि पशुधनांना देखील बसला. अनेक जनावरं जी आहेत तर पाण्यात अडकली होती, पुराच्या पाण्यात अडकली होती आणि आता रोगराई देखील पसरण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी जनावरं आजारी देखील पडतात आणि त्यामुळे आता ज्या पद्धतीने वेगवेगळे प्रशासन स्थानिक पातळीवर जाऊन सगळ्या सोयी सुविधा आणि ज्या आपले आपले कर्तव्य पार पडतात त्या पद्धतीने जनावरांचे शासकीय डॉक्टर देखील आता गावागावात जाऊन सगळी पाहणी करतात. सर, तुम्ही गावात पोहोचलात, काय परिस्थिती आहे? पूर परिस्थिती, अनेक जनावर पडले होते, काय रोगराईचं देखील अनेक शेतकरी तक्रारी करतात, काय सगळी परिस्थिती आहे ग्राउंड लेवल?
ओके, सध्या जे आहे 2 दिवसापासून जे पाण्याचा या भागामध्ये थैमान घातलेलं होतं त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान तर भरपूर झालेलंच आहे, त्यासोबत पशुधन देखील थोडंसं याच्यामध्ये आहे अडचणीमध्ये. परंतु एक चांगली गोष्ट ही झालेली आहे की ही जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती ती सकाळच्या वेळेमध्ये साधारणपणे एक आम्ही गावात फिरल्यानंतर आम्हाला हे समजलं की सकाळी 4च्या नंतर पूर परिस्थिती हळूहळू वाढत गेलेली होती आणि साधारणपणे सकाळी 10च्या दरम्यान पीक अवस्थेमध्ये होती. तर ते वेळेत त्यांचं सकाळी सर्व लोक गावातील जागरूक असल्यामुळे ते जागरूक टायमिंगमुळे काय झालेलं आहे की गावकऱ्यांच्या आणि इतरच्या स्थानिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मदतीमुळे बरेच मनुष्यहानी आणि जनावरांची हानी टळलेली आहे.
नाही, आता जनावरांना संसर्ग रोग काय पसरू शकतात, काय काळजी घ्यायला पाहिजे?
हा, आता पुढचा मुद्दा माझा तोच आहे की आता याच्यातून जनावर बऱ्याचपैकी लोकांनी वाचवलेले आहेत, परंतु ज्यावेळेस अशी पूर परिस्थिती वगैरे येऊन जाते तर त्यानंतर थोडीशी काळजी घेणं शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना गरजेचे असते. कारण याच्यामध्ये काय आहे, नंतर बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे किंवा व्हायरल इन्फेक्शन एमर्ज होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय आपल्या गोठ्यामध्ये स्वच्छता ठेवणे, गोठा कोरडा ठेवणे, गोठ्यामध्ये कीटकनाशकांची फवारणी करणे आणि जनावरांच्या अंगावरती अशा वातावरणामध्ये गोचिडाचं प्रमाण वाढतं आणि गोचिडाचं जर प्रमाण वाढलं तर गोचिड ताप जर झाला तर त्यांना शेतकऱ्यांना आर्थिक आणि दुधाच्या उत्पादनामध्ये सुद्धा मोठा फटका बसू शकतो. तर त्यामुळे त्यांनी गोचिड जरी छोटा प्राणी दिसत असला तरी आता शेतकरी आहेत हे यांना देखील माहिती की गोचिड ताप झाल्यानंतर साधारणपणे 3-3.5 हजार रुपयापर्यंत औषधाचा खर्च त्यांचा वाढतो. त्याचबरोबर त्याचं दुधाचं उत्पादन जवळपास 15 ते 20 दिवस घटलेलं असतं. मग एवढं जर घटलेलं असेल तर प्रत्येक दिवसाला त्या शेतकऱ्याला चाऱ्याचा वगैरे खर्च जर पकडला तर साधारणपणे 250-300 रुपये एका जनावराच्या मागे खर्च वाढतो. आणि जर त्याचं उत्पादन जर 10-15 दिवसासाठी घटलेलं असेल तर 15 दिवस गुणिले तुमचे 250-300 जे काय असेल 300 रुपये जर धरले तर तेवढा मोठा एक आर्थिक फटका त्यांना बसू शकतो. त्याच्यामुळे गोचीड निर्मूलनासाठी त्यांनी सगळ्यात महत्वाचं पाऊल उचललं पाहिजे, कीटकनाशकाची फवारणी केली पाहिजे आणि जनावरे जे आहेत हे उन्हाच्या ठिकाणी व्यवस्थित बांधून त्यांना नीम तेल आणि करंज तेल या दोन्ही तेलाचं पाण्यामध्ये एक 20 ml जर नीम तेल करंज तेल साधारणपणे 2 ते 3 लिटर पाण्यामध्ये टाकून जनावरं जर एक वेळेस त्यांनी पोतारून घेतले किंवा फवारून घेतले आणि उन्हामध्ये जर त्यांनी त्यांना थोडंसं सोडलं तर अंगावरती त्यांच्या बसण्याचे कीटक असेल, त्याच्यानंतर पिसवा असतील, गोचीड असतील, गोमाशा असतील, तर हे बसण्याचं प्रमाण कमी होईल आणि हे.